हॅलो फ्रेंड, Shruti's Kitchenमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त आंबट गोड आणि चटपटीत अशी kairichibhaji बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर भाजी बनवण्यासाठी आपण या ठिकाणी 2 कैऱ्या असे चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याचं साल देखील काढू शकता. आता आपण भाजी बनवायला घेऊया. आता आपण कढईमध्ये एक पळी तेल टाकूया. आपलं तेल या ठिकाणी गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये 0.75 चमचा मोहरी टाकूया. आता आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया आणि सोबतच 3-4 पाकळ्या लसणाच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. यांना छान परतून घेऊया मस्त. आता आपण यामध्ये जे आपण कैरीचे काप करून घेतलेले आहेत ते टाकूया. याला छान परतून घेऊया. गॅस कमी ठेवायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकूया. थोडीशी आपण यामध्ये हळद टाकूया आणि एक चिमूटभर आपण यामध्ये हिंग टाकूया आणि यालाही छान मिक्स करून घेऊया. आता आपण यावर एक 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. गॅस मीडियम ठेवायचा आहे. आता आपण हिला चेक करून घेऊया. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. परत एकदा झाकण ठेवूया आणि आपली जी kairi आहे त्यातलं पाणी थोडंसं आटेपर्यंत आपण याला झाकून ठेवणार आहोत. आता आपण याला चेक करूया. तर तुम्ही बघू शकता आपल्या कैरीमधलं पाणी या ठिकाणी छान आटून झालेलं आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा तिखट टाकूया आणि अर्धा चमचा मिरेपूड टाकूया. मिरे या ठिकाणी छान कुटून घेतलेले आहेत आणि याला छान मिक्स करून घेऊया.
आता आपण यामध्ये एक छोटी वाटी गूळ टाकणार आहोत. गूळ या ठिकाणी तुम्ही किसून घेतला तरीही चालेल, मी या ठिकाणी कापून घेतलेला आहे. आता आपण याला छान मिक्स करून घेऊया. गूळ टाकल्यानंतर याला पाणी सुटते. जरी पाणी यामध्ये जास्त दिसत असलं तरी नंतर थंड झाल्यावर यातलं पाणी जे आहे ते पूर्णपणे कोरडं होऊन जातं आणि मुरल्यानंतर तर ही भाजी खूपच छान लागते. तर तुम्ही बघू शकता याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता आपण यावर एक 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया. आता आपण याला चेक करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपली मस्त अशी kairichibhaji या ठिकाणी झालेली आहे. यातला गूळ पूर्णपणे विरघळला आहे आणि याला छान असं पाणी देखील सुटलेलं आहे. आता आपण हिला प्लेटमध्ये काढून घेऊया. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपली छान अशी kairichibhaji बनवून रेडी आहे. खूप सोपी भाजी आहे ही आणि kairi खाणं खूप चांगलं असतं शरीरासाठी, त्याच्यामध्ये खूप विटॅमिन्स असतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि सोबतच व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Shruti's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका सोप्या आणि नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.